अखिलस्तरीय महा-ई सेवा व आधार केंद्र संघटनेच्या वतीने विविध मागण्यांचे निवेदन येथील उदगीर तहसीलदार यांना देण्यात आले. अखिलस्तरीय महा-ई सेवा केंद्र संघटनेच्या वतीने देण्यात आलेल्या मागण्या खालीलप्रमाणे. महा-ई सेवा केंद्र, आपले सरकार सेवा केंद्र संचालक यांचा मृत्यू झाल्यास सदर केंद्र हे त्यांच्या वारसाचे नावे हस्तांतरित करण्यात यावे. सन दोन हजार आठ पासून आजपर्यंत महा-ई सेवा केंद्र, आपले सरकार सेवा केंद्र या केंद्राचे सेवा शुल्क कमिशन वाढवलेले नसल्यामुळे सुरुवातीपासून आज तागायत रू आठ प्रमाणे प्रति दाखला आम्हास मिळत आहे. तरी आजच्या महागाईचा विचार करिता प्रत्येक दाखलामागे व्ही एल ई यांना शंभर रू कमिशन देण्यात यावे. प्रत्येक महा-ई सेवा केंद्र, आपले सरकार सेवा केंद्र संचालक व त्यांचे कुटुंब यांचे आरोग्य विमा मेडिक्लेम पॉलिसी शासनातर्फे उतरवून देण्यात यावा. महा-ई सेवा केंद्र, आपले सरकार सेवा केंद्र हे पूर्वी लोकसंख्या निहाय वाटप करून देण्यात आले आहेत, परंतु आता नव्याने वाटप करण्यासाठी कोणतीही नियमावली नाही आहे. तरी नवीन आपले सरकार सेवा केंद्र देणे बंद करण्यात यावे, कारण पूर्वी नेमलेले केंद्र चालक यांनी शासन, प्रशासन व नागरिक यांचा दुवा होऊन इमाने इतबारे शासनाच्या सर्व योजना डिजिटल स्वरूपात यशस्वी पणे नागरिकांपर्यंत पोहोचवून यशस्वी केले आहे. असे विविध मागण्याचा निवेदन तहसीलदारांना देण्यात आले.